जळगाव जिल्ह्यातील रहिवासी असून शेजारील जिल्ह्यात असणाऱ्या जमीनधारक शेतकऱ्यांना जिल्हा बँकेमार्फत कर्ज पुरवठा करण्यात येत होता. परंतु गेल्या पाच वर्षांपासून जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाने याला बंदी घातली होती. तसेच जिल्हा बँकेने अनिष्ट तफावती असणाऱ्या सोसायट्यांचे कर्ज वाटप देखील बंद केले होते. या निर्णयामुळे सोसायट्या व सचिवांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होणार होते. परंतु पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी विधानसभेत लक्षवेधी लावून व सहकार मंत्र्यांसोबत वैयक्तिक बैठक घेऊन जिल्ह्याचा नव्हे तर संपूर्ण राज्याचा प्रश्न निकाली काढत शेतकऱ्यांसाठी व सचिवांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेण्यास शासनास भाग पाडले. त्यानिमित्ताने Bhadgaon तालुक्यातील लोणपिराची, बोदर्डे, गुसर्डी, बोरनार येथील सोसायटीचे चेअरमन सोमनाथ पाटील, संचालक मंडळ, शेतकरी व सचिव यांच्या माध्यमातून आज दिनांक चोवीस जुलै गुरुवार रोजी शिवसेना कार्यालय पाचोरा येथे सायंकाळी पाच वाजता शाल बुके देऊन आमदार किशोरआप्पा पाटील यांचा जाहीर सत्कार करण्यात आला व आभार मानण्यात आले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व बहुसंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आपण आज आमदार आप्पा साहेबांचा सत्कार केला आहे, काय कारण काय नेमकं?
हां, आमच्या वीज कार्यकारी सोसायटी जवळजवळ जिल्ह्यातल्या दोनशे एक्क्याण्णव सोसायट्या होत्या, पण आप्पासाहेबांनी आमच्या पाठपुराव्यामुळे मंत्रालयात हा विषय लावून धरला आणि अनिष्ट तफावतच्या सोसायट्यांचा विषय मार्ग मोकळा केला. कर्ज वाटपला परवानगी देत नसल्यामुळे सोसायट्यांचा काही उपयोग नव्हता त्या सोसायट्यांना. तर आप्पासाहेबांनी हा विषय मंत्रालयात लावून आणि लक्षवेधी लावून हा विषय मंजूर करून घेतला आणि त्याचं फलस्वरूप एक चार पासून आता कर्ज वाटपला परवानगी मिळणार आहे. हा, आणि पुरा महाराष्ट्राने जळगाव जिल्ह्यापुरताच विषय होता तो.
नाही, पण तो महाराष्ट्राला
महाराष्ट्रामध्ये.
त्याबद्दल सत्कार. ओके.
हा, हा, हा.
त्या निमित्ताने.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.